अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बाळा, तुझे संपूर्ण आयुष्य बदलून टाकणारा, तुझ्या जीवनामध्ये चमत्कार आणणारा हा दिव्य संदेश, पवित्र संदेश जर तुझ्यासमोर आला आहे तर बाळा, स्वतःला खूप खूप भाग्यशाली बाळ समज आणि या संदेशाचा स्वीकार करून शांत मनाने शेवटपर्यंत ऐक. वेळ जाण्याआधी हा संदेश जर तू ऐकला आहेस तर बाळा, तुझ्या जीवनामध्ये खूप मोठे संकट जे तुझ्या आयुष्यामध्ये डोकावत आहे ते तुझ्या आयुष्यातून निघून जाणार आहे. तुझे शत्रू ज्यांनी तुला आजपर्यंत खूप त्रास दिला आहे, खूप सतवले आहे, सर्व काही शत्रुपीडा नष्ट होणार आहे. तेव्हा बाळा, स्वतःला दहा मिनिटे देऊन शांत मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुझ्या दुःख, चिंता, भय सर्व काही जळून जाईल. दुर्लक्ष करू नको, कारण बाळा, ज्या शत्रूने तुझ्यावर रडण्याची वेळ आणली आहे त्या शत्रूंना रडताना तू पाहणार आहेस. हो बाळा, तुझ्या दुःखाचा आता अंत झाला आहे. तुझ्या दुःखाचे स्वामी माऊलीने उत्तर दिले आहे. बाळा, लाखो लोकांमध्ये तुझी निवड या सुंदर मार्गदर्शनासाठीच केली आहे, तेव्हा दुर्लक्ष करू नको. हा संदेश जर तुझ्यापर्यंत पोचला आहे तर बाळा, वेळ निघून जाण्याआधी शांत मनाने हा संदेश ऐकल्यानंतर चिंतामुक्त होशील, पणवतीमुक्त होशील, सर्व काही दुःखातून, त्रासातून, संकटातून बाहेर पडशील. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी तुझेच प्रिय बाळ आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझे जीवन पूर्णतः आता बदलणार आहे. जे काही आजपर्यंत तुझ्या आयुष्याने दुःख, कष्ट सर्व काही पाहिले आहे, आता यानंतर नाही. यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा अद्भुत चमत्कार घडणार आहे. सर्व काही तुझ्या मनासारखेच होणार आहे. बाळा, तुझ्या या रडक्या जीवनामध्ये आता आम्ही हास्य तुझ्या हो ओठावरती आणण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्यासमोर आली आहे. बाळा, तुझे दुःख आम्ही सर्व काही पाहिले आहे. तुझा संयम आणि तुझा आत्मविश्वास आजपर्यंत तू खंबीर ठेवला आहेस, म्हणूनच सर्व काही तुझ्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठीच आम्ही आलो आहोत. बाळा, तू जे काही सहन केले आहेस आता सर्व काही तुझ्या अन्यायाला उत्तर मिळणार आहे. सर्व काही या शत्रूंच्या समोर त्यांचे पाप आले आहे.
तू फक्त तुझे कर्म चांगले करत राहा. तुझे कर्म खराब करून घेऊ नको. तू जे काही करत आहेस त्याचा सर्व काही परिणाम तुलाच भोगावयास लागणार आहे. मग चांगले कर्म असेल तर त्याचे चांगलेच फळ मिळणार आहे. जर तुझ्या हातून न कळत वाईट कर्म घडत असेल तर बाळा, याच वाईट कर्माचे फळ तुला पुढे जाऊन मिळणार आहे. म्हणूनच कोणतेही कर्म करताना त्यावरती तुमचे संपूर्ण लक्ष असायला हवे. हो बाळा, कारण जेव्हा जेव्हा आपल्या हातून काही न कळत चुका घडत असतात त्यावेळी त्या आपल्या लक्षात येत नाहीत. पण जेव्हा जेव्हा त्याचे गंभीर स्वरूप आपल्यासमोर येते, त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावयास लागतात, तेव्हा आपले मन दुःखी होते आणि तुम्ही म्हणत राहता, स्वामी माऊली, हे सर्व काही माझ्याच वाट्याला का बरे? बाळा, हेच तर तुमच्या वाईट कर्माचे फळ तुमच्यासमोर कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येत असते. म्हणून आम्ही निरंतर सांगत असतो की कर्म चांगले करा, मनामध्ये चांगले विचार आणा, सर्व काही मनातील नकारात्मक विचार या क्षणापासून दूर करा. बाळा, हा जेव्हा बदल तुझ्यामध्ये तू घडवशील तेव्हा तुला लक्षात येईल की तुझ्या आयुष्यामध्ये किती सुंदर बदल घडत आहे. तुझ्या आयुष्यातील त्या कटू आठवणींना उजाळा देत राहू नको. जे काही तू सहन केले आहेस फक्त त्या दिवसांची आठवण ठेव, पण निरंतर त्या मनामध्ये ठेवून स्वतःला त्रास करून घेऊन राहू नको. बाळा, ज्या सुखाची तू वाट पाहत आहेस ते सुख तुझ्या समोर तुझ्या दारी आले आहे. तेव्हा बाळा, हा संदेश दुर्लक्ष करू नको. तुझे नशीब बदलणारा, तुझे जीवन घडवणारा, तुला सुंदर व्यक्तिमत्व घडवणारा हा दिव्य संदेश तुझ्यासमोर आला आहे. खूप भाग्यवान आहेस. म्हणूनच स्वामी माऊलींनी या संदेशासाठी फक्त तुलाच निवडले आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको. खूप मोठे स्वप्न पूर्ण होण्याची वेळ जवळ आली आहे. म्हणूनच हा संदेश तुझ्यासाठीच आहे असे समज. स्वामी म्हणतात, जे काही गमावले आहेस ते परत मिळणार आहे. हो बाळा, ही संधी दौडू नको, कारण समोर आलेली संधी एकदा हातातून तुझ्या गेली तर बाळा परत तुला मिळणार नाही. म्हणूनच हरवलेले नशीब परत मिळण्याची वेळ आली आहे. खूप काही शुभ संकेत या संदेशामधून तुला मिळणार आहेत. बाळा, खूप दुःख सहन केले आहेस, आता बस झाले. आता सुखाची सुरुवात होणार आहे, आनंदाची सुरुवात होणार आहे. खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या दिशेने येत आहेत. दुःखाचा शेवट आणि सुरुवात, चमत्कारांची सुरुवात या क्षणापासून झाली समज. हो बाळा, हे सर्व काही घेण्यासाठी तू तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व काही घेण्यासाठी आनंदाने तयार आहात? तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार आहे अशी कमेंट करा.
आणि स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. तुमच्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस येतील. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुझ्या समोर आहेत. तुझ्या मनातील प्रश्नांचा जो काही गोंधळ उडाला आहे तो या क्षणापासून थांबव आणि काहीतरी सुंदर कार्य करण्यास सुरुवात कर. त्यामध्ये तुझे यश निश्चित करण्यात आले आहे. हो बाळा, विजय तुझाच होणार आहे. तेव्हा चिंता करू नको. वेळ जाण्याआधी सर्व काही कार्य पूर्णत्वास जाणार आहेत. कारण बाळा, तुझे प्रामाणिक कष्ट आम्ही पाहत आहोत. याच कष्टाचे उत्तर तुला मिळणार आहे. या कष्टाचे यश तुला मिळाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, भाग्य जागे होण्याची वेळ आली आहे, तेव्हा दुर्लक्ष करू नको. भाग्यात खूप मोठा चमत्कार होण्याची वेळ जवळच आहे. बाळा, आयुष्य बदलून तुझे टाकल्यानंतर तुझे शत्रू तुझा हेवा करतील, तुझ्या समोर येऊन तुझी माफी मागतील. पण बाळा, आता अशा लोकांना जवळ करू नको ज्यांनी तुला खूप काही त्रास दिला आहे, खूप काही अश्रू दिले आहेत, खूप मोठा विश्वासघात तुझा करण्यात आला आहे. तेव्हा बाळा, व्यक्ती ओळखायला शिक, नंतर पश्चाताप होईल. म्हणूनच आम्ही वारंवार सांगत असतो, कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नका, कारण सर्व काही त्रास तुम्हालाच आहे. बाळा, खूप काही शुभ संकेत तुझ्या दिशेने येत आहेत. खूप काही सुंदर दरवाजे तुझ्या आयुष्यामध्ये उघडले जाणार आहेत. कारण बाळा, आजपर्यंत या संकटाने सर्व काही तुझे मार्ग बंद केले होते. आता तेच उघडण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्या समोर आली आहे. बाळा, कोणतेही कार्य करण्यापूर्वी मनामध्ये फक्त सकारात्मक विचार आणा, सुंदर विचार आणा. संयम मनामध्ये खंबीर हवा. आत्मविश्वास खंबीर ठेवून सर्व कार्यांची सुरुवात करायला घ्या आणि मग पहा, यश तुमचेच आहे, विजय तुमचाच आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आता थांबायचे नाही, हरायचे नाही, माघार घ्यायची नाही. आता या शत्रूंसमोर लाचार व्हायचे नाही. हो बाळा, कारण तुझ्यामध्ये ते बळ दिले आहे, तुझ्या पंखामध्ये अशी ताकद दिली आहे की तू कोणत्याही संकटाचा सामना आता करणार आहे. माझा स्वामीप्रिय बाळ मनाने खंबीर आहे. कोणत्याही संकटासमोर तो हरणारा नाही, खचणारा नाही, रडणारा नाही. हो बाळा, कारण माझ्या स्वामीप्रिय बाळाजवळ खूप काही अशी शक्ती आहे ज्याने तो सर्व काही संकटे दूर करू शकतो. बाळा, तू निरपेक्ष भक्ती करत आहेस ना, मग चिंता करू नको. जर तुझ्या मुखामध्ये आमचे निरंतर नाम आहे, निरंतर अखंड तू नामस्मरण करत आहेस, तर बाळा तुला कोणालाही घाबरण्याची गरज नाही. कारण या शत्रूंना आता तुझ्या जे काही तुझ्या बाबतीत त्यांनी वाईट कर्म केले आहे या सर्वांचा धडा मिळाल्याशिवाय राहणार नाही. बाळा, हे सर्व काही तू तुझ्या डोळ्यांनी पाहणार आहेस. तुझ्या घेतलेल्या भोळ्या स्वभावाचा फायदा आता याच लोकांचा दुसरे कोणीतरी घेणार आहेत. बाळा, सर्व काही कर्मांचा हिसाब त्यांना त्यांच्या समोरच होणार आहे आणि ते पश्चाताप करणार आहेत. तुझी माफी मागण्यासाठी तुझ्या समोरच गुडघे टेकून माफी मागणार आहेत. बाळा, सर्व काही कर्माचा खेळ असतो, म्हणूनच आम्ही वारंवार सांगत असतो, चांगले कर्म करा, चांगले विचार आणा. मनामध्ये जेव्हा शुभ आणि चांगले विचार आणाल, जेव्हा मनामध्ये कोणासाठी तरी काहीतरी चांगले करण्याचा विचार ज्या क्षणापासून तुमच्या मनामध्ये येईल त्या क्षणापासून परमेश्वराला तुमच्या आयुष्याची चिंता असेल. सर्वप्रथम तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये खूप काही शुभ घडण्यास सुरुवात होईल. हो बाळा, हे सर्व काही तू सत्य ऐकत आहेस आणि याचे अनुभव देखील तुला आले असतील. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही असे काही अनुभव आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. स्वामी म्हणतात, बाळा, हे फक्त मार्गदर्शन नाही तर तुझे जीवन घडवणारा, तुझ्या जीवनातील अंधकार दूर करून तुझ्या जीवनामध्ये प्रकाश आणणारा हा अद्भुत दिव्य चमत्कारिक संदेश आहे. हो बाळा, कारण फक्त मार्गदर्शन तुम्ही ऐकत राहता पण या मार्गदर्शनाचे अनुसरण करत नाही. आम्ही जे काही तुमच्यासाठी चांगले सांगत असतो ते तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अंमलात आणत नाही, म्हणूनच खूप काही गोष्टींचा तुम्हाला त्रास होत राहतो. स्वामी म्हणतात, जे काही तुम्हाला चांगले संकेत मिळत असतात ते तुमच्या जीवनामध्ये तुम्ही अंमलात आणायला सुरुवात तर करून पहा आणि मग पहा तुमच्या जीवनामध्ये किती बदल घडणार आहे. तुमचे जीवन किती सुखाने, आनंदाने, ऐश्वर्याने भरून जाणार आहे. हो बाळा, हे सर्व काही तू सत्य ऐकत आहेस. स्वामी म्हणतात, जेव्हा जेव्हा तुम्ही खूप काही सकारात्मक विचाराने एखादे कार्य केले असेल तर ते आठवून पहा, त्या कार्यामध्ये तुम्हाला किती मोठे यश प्राप्त झाले आहे. म्हणून तर निरंतर मनातील नकारात्मक विचार दूर करून सकारात्मक विचाराने सुंदर कार्य करण्यास सुरुवात करा. स्वामी म्हणतात, आता भाग्यात चमत्कार घडण्याची वेळ आली आहे. हो बाळा, अद्भुत चमत्कार जो आजपर्यंत तू ज्याची वाट पाहत आहेस तोच चमत्कार तुझ्या समोर घडणार आहे, तुझ्या जीवनामध्ये घडणार आहे. हो बाळा, कारण तू या सर्वांसाठी आता पात्र आहेस. कारण स्वामीप्रिय बाळाने खूप काही सहन केले आहे. आता नाही, आता या वाईट गोष्टींचा अंत या क्षणापासून होणार आहे. म्हणूनच हा दिव्य संदेश तू शांत मनाने ऐकत आहेस. बाळा, खूप भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच तुझ्या समोर हा चमत्कारिक संदेश आला आहे, तेव्हा दुर्लक्ष करू नको.
स्वामी म्हणतात, बाळा, काळ कोणासाठीही थांबत नाही, म्हणून तुझ्यासमोर जो काही सुंदर सुंदर वर्तमान काळ आला आहे बाळा, त्याचा अनुभव घे. ही सुंदर संधी हातामधून दौडू दौडू नकोस, कारण खूप काही दुःख सहन केले आहेस. आता यानंतर जर तुझ्या आयुष्यामध्ये काही आनंद येऊ पाहत असेल तर बाळा, त्याचा उपभोग घेण्यासाठी तयार राहा, कारण यानंतर तुझे जीवन सुखाने, वैभवाने, ऐश्वर्याने भरून निघणार आहे. कारण आमचे शुभ आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत. तेव्हा बाळा, चिंता करू नको. चिंता ते करतील ज्यांनी तुला आजपर्यंत चिंताग्रस्त केले आहे. बाळा, सर्व काही त्यांच्या वाईट कर्मांचा हिसाब होणार आहे. तुझे नशीब आता बदलणार आहे. तुझ्या भाग्यात खूप मोठा चमत्कार घडणार आहे. आमचे आशीर्वाद तुझ्यासाठीच आहेत. खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या दिशेने येत आहे. काहीही करून चंद्रग्रहणापूर्वी हा संदेश शांत मनाने ऐकून तर पहा. तुझे जीवन परिपूर्ण होणार आहे. आमचे शुभ आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत. बाळा, परमेश्वराची निरंतर साथ जर तुमच्या सोबत आहे तर तुम्हाला कोणालाही घाबरण्याची गरज नाही. खूप काही प्रश्नांची उत्तरे तुझ्या समोर आहेत. बाळा, मनातील खूप मोठे स्वप्न, खूप मोठी इच्छा आता पूर्ण होणार आहे. महालक्ष्मीचा आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश तुझ्या आयुष्यात खूप मोठी भरभराट करणार आहे. तुझ्या आर्थिक चिंता मिटवणार आहे. तेव्हा बाळा, चिंता करू नको. तुझ्यासाठी खूप मोठा आनंदाचा दिवस आहे. खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या दिशेने येत आहे. तेव्हा बाळा, हा दिव्य संदेश दुर्लक्ष करू नको. स्वामी म्हणतात, तुमच्या मनातील गोंधळ आता कमी करा. तुमच्या मनातील सर्व नकारात्मक विचार या क्षणापासून थांबवा आणि सकारात्मक विचाराने सर्व काही कार्य कार्यास सुरुवात करा. खूप मोठे सुखद अनुभव येतील. खूप आनंदाची बातमी तुमच्या दिशेने, तुमच्या कुटुंबामध्ये धावत्या दिशेने येत आहे. स्वामी म्हणतात, जर तुझ्या आयुष्यामध्ये आता सुखाचे, आनंदाचे दिवस येत आहेत तर बाळा, मनातील चिंता निरंतर ठेवू नको, कारण तुझ्या जीवनामध्ये चमत्कार घडवण्यासाठीच ही स्वामी माऊली हा दिव्य संदेश घेऊन आली आहे. तेव्हा बाळा, चिंता मुक्त हो, कारण तुझ्यासाठी आज शुभ दिवस आहे. सुख, समाधान, आरोग्य आणि स्वामी माऊलींचे आशीर्वाद हे सर्व काही तुला भरभरून प्राप्त होणार आहे. बाळा, जे काही गमावले आहेस ते तुझ्या जवळ येत आहे, ते तुलाच मिळणार आहे. म्हणूनच शांत मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐक. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण जेव्हा तुमच्या मनामध्ये काही चांगले विचार येतात तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये दैवी चमत्कार घडण्यास सुरुवात होते. म्हणून आता या ब्रह्मांडाची शक्ती ही स्वामी माऊली जर तुझ्या सोबत आहे, तुझ्या संपूर्ण कार्यामध्ये आमची कृपादृष्टी आहे, तर बाळा चिंता करू नको. हा संदेश नाही तर फक्त शुभ संकेत आहे. तुझ्या जीवनामध्ये चमत्कार घडवण्यासाठीच तुझ्यासमोर आला आहे. म्हणून बाळा दुर्लक्ष करू नको. शांत मनाने शेवटपर्यंत ऐक. तुझ्या आयुष्यातील जी तुझी प्रेमाची नाती दुरावली आहेत ती बाळा आता एकत्र येणार आहेत. तुमच्या सर्व काही कार्यांना यश मिळणार आहे. आमचे शुभ आशीर्वाद तुमच्या सदैव पाठीशी आहेत. खूप मोठे शुभ परिवर्तन तुझ्या जीवनामध्ये घडणार आहे. हो बाळा, आत आजपर्यंत जे काही तुला अपयश आले आहे आता खूप मोठे यश प्राप्त होणार आहे. तुझा विजय निश्चित करण्यात आला आहे. तेव्हा बाळा चिंता करू नको. हम गया नहीं जिंदा है या शब्दाची निरंतर आठवण ठेव. हे निरंतर ध्यानात ठेव की स्वामी माऊली तुझ्यापासून दूर कधीही होणार नाही. तुझ्या भाग्यामध्ये खूप मोठा चमत्कार होणार आहे. तुझे शत्रू तुझ्यापासून दूर केले आहेत. आता शत्रुपीडा नष्ट करणारा हा दिव्य संदेश जर तुझ्यासमोर आहे तर बाळा चिंता करू नको. शांत मनाने शेवटपर्यंत हा संदेश ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा तू जी काही कृती करत आहेस त्याकडे पूर्णतः लक्ष दे, कारण तुझे चांगले कर्म तुला खूप काही देण्यासाठीच तुझ्यासमोर आले आहे. हो बाळा, आता भाग्योदय निश्चित होईल. तुझ्या भाग्याचे द्वार खोलणारा हा शुभ संकेत, हा शुभ संदेश, हे सुंदर मार्गदर्शन तुझ्या मार्गात आहे. तर बाळा चिंता करू नको. हे शांत मनाने शेवटपर्यंत ऐक. तुला खूप सुखाचे आनंदाचे दिवस तुझ्या भाग्यामध्ये येणार आहेत. स्वामी म्हणतात, तुझ्या मनातील आजपर्यंत जी इच्छा पूर्ण नाही झाली, अपुरी आहे बाळा, ती या क्षणापासून पूर्ण होण्याचे संकेत तुझ्या जीवनामध्ये येत आहेत. सर्व काही मनातील दुःख, वेदना, त्रास सर्व काही संपुष्टात येणार आहे. सुखाची वाढ होणार आहे. म्हणूनच हा दिव्य संदेश शांत मनाने ऐकत राहा. स्वामी म्हणतात, बाळा तुझ्या शत्रूंचा खोटा कारनामा, त्यांचे सर्व काही खोटे कार्य आता तुझ्यासमोर आल्याशिवाय राहणार नाही. ते तुझ्यासमोर हार मानल्याशिवाय राहणार नाही. बाळा तुझ्या शत्रूंचा वाईट काळ जवळ आलाच आहे असे समज. जे काही तुझ्या बाबतीत त्यांनी वाईट कर्म केले आहे सर्वांचा हिसाब मिळणार आहे. हा संदेश ऐकल्यानंतर तुझे खूप मोठे स्वप्न, तुझी खूप मोठी इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. बाळा तुझ्या शत्रूने तुला खूप काही त्रास दिला आहे, या सर्वांचे उत्तर त्यांना मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण स्वामी माऊलीने तुझी प्रार्थना ऐकली आहे आणि या प्रार्थनेचे उत्तर तुला मिळाल्याशिवाय राहणार नाही. बाळा तुझे आजपर्यंत या शत्रूने खूप मन दुखावले आहे. आता वेळ त्यांची आहे, तेव्हा तू चिंता करू नको.
कारण तुझे शत्रू आता तुझ्या समोरच नतमस्तक होणार आहेत. खूप मोठी हार तुला त्यांची पाहावयास मिळणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही आपल्या स्वामी माऊलीवर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मला प्रचंड तुमच्यावरती विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका आणि हे स्वामी माऊलींचे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐकत राहा. सुखी राहा, समाधानी राहा. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. स्वामी भक्तांनो, हा स्वामी माऊलींचा दिव्य मंत्र जो कोणी स्वामीप्रिय बाळ शेवटपर्यंत ऐकत राहील त्याच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान, सर्व काही शत्रुपीडा सर्व काही नष्ट होईल आणि तुमच्या मनासारखे दिवस तुमच्या आयुष्यामध्ये येणार आहेत. तुमच्या मनातील खूप मोठी इच्छा पूर्ण करणारा हा दिव्य मंत्र जर तुमच्या कानावर निरंतर पडत राहील तर तुमचे आयुष्य पूर्णतः बदलणार आहे. तुमच्या जीवनामध्ये अद्भुत चमत्कार घडावयास वेळ लागणार नाही. म्हणून हा दिव्य चमत्कारिक मंत्र शांत मनाने शेवटपर्यंत स्वामी आज्ञा समजून ऐकत राहा. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. ओम स्वामी समर्थाय त्रिमूर्ती ध्वजधारकाय नमः. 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 ओम स्वामी समर्थाय त्रिमूर्ती ध्वजधारकाय नमः.
ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः.
ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी समर्थाय त्रिमूर्तिध्वजधारकाय नमः. ॐ स्वामी।